नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता कुसुमच्या घराच्या दरवाजासमोर फकीर बाबा आलेले असतात. सायली आता फकीर बाबांना बघते आणि एका मागोमाग एक संकट कशी येत आहे ही सायली आता फकीर बाबांना सांगताच फकीर बाबा म्हणतात की हे बघ मुली, तू जर संघर्ष केला नाही तर तू तुझ्या ध्येयापर्यंत कशी पोहोचशील आणि त्यामध्ये यश तुला कसे मिळेल. तेव्हा आता सायली म्हणते की माझ्यासाठी माझ्यात सगळ्यात जवळचं ला नातं निभावणं तुझ्यासाठी कठीण होईल, हे असं का म्हणाले बाबा तुम्ही? फकीर बाबा म्हणतो की त्याचं कसं आहे, हे जन्माचं बंधन आहे मुली, आणि ते बंधन आपण नाही तर वरून बांधून आलं आहे देवाच्या घरून. फकीर बाबा म्हणतात की अगं ते जर बंधन तोडायचं असतं तर उपरवाल्याने ते कधी बांधलं असतं का? तेव्हा देवावरती श्रद्धा ठेव असे फकीर बाबा आता सायलीला सांगतात. उपरवाल्याने ठरवलं ना त्याला कोणीच बदलू शकत नाही बेटा, तेव्हा तुझ्या पूजेला मी नक्की येणार असे म्हणत मोर पिसाचा आता सगळा तो पिसारा सायलीच्या डोक्यावर ठेवून फकीर बाबा सायलीला आशीर्वाद देऊन तेथून निघून जातात. आणि इकडे फकीर बाबा निघून जाताच इकडे सायली ही दरवाजात मधुभाऊ येण्याची वाट बघत असते. तेवढ्या दूरवरून मधुभाऊ चालत चालत येत असल्याचे सायलीला दिसते, पण त्याच वेळेस त्यांच्या पाठीमागे कारमधून अर्जुन आणि चैतन्य तिथे येतो आणि कारमधून उतरत आता सायलीकडे सायलीच्या घराकडे येऊ लागतो. सायलीने आता अर्जुनला देखील बघितलेलं असतं. पुढे मधुभाऊ तर पाठीमागून अर्जुन आणि चैतन्य येऊ लागतात आणि तेवढ्यात आता पाठीमागून अर्जुन हा आता सायलीकडे बघू लागतो आणि तिथे थांबलेला असतो. मधुभाऊच्या पाठीमागे अर्जुन आता एकटक नजरेने सायलीकडे बघत असतो, तर सायली देखील खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता मधुभाऊ सायलीकडे बघत अर्जुनकडे बघतात, तेव्हा आता सायलीला मोठा धक्का बसतो. अर्जुनचं आता सायलीकडेच लक्ष असतं. तर आता राग येऊन मधुभाऊ रागाने अर्जुनकडे बघत म्हणतात की तुला एकदा सांगितलेला कळत नाही का की सभ्य माणसाची भाषा कळत नाही, आम्हाला आमचं आयुष्य शांतपणाने जगू दे असे म्हणत हात जोडून मधुभाऊ रागाने आता निघून जाऊ लागतात. तर अर्जुन म्हणतो की ऐका ना मधुभाऊ, मला तुमची केस लढू द्या, नाही तर तो जोशी सगळं काही वेगळं करून ठेवील मधुभाऊ असे म्हणत आता अर्जुन सुद्धा मधुभाऊच्या पाठीमागे येऊ लागतो. मधुभाऊ आतमध्ये येतात. अर्जुन म्हणतो मधुभाऊ मला तुमची केस लढू द्या, यामध्ये नाही तर तुमचंच नुकसान होईल. मधुभाऊ म्हणतात ठीक आहे, होऊ दे आमचं नुकसान, जेवढं नुकसान झालं ना तेवढं पुरेसं आहे आता आम्हाला. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की माझ्या सावलीवरती तुझी सावलीसुद्धा पडायला नको, निघ. तर लगेच मधुभाऊ दरवाजा बंद करू लागतात. तेवढ्यात आता बंद करत असलेला दरवाजा अर्जुन आपल्या हाताने अडवतो. सायली आता भिंतीच्या आड बाजूला उभी असते. त्यानंतर आता मधुभाऊकडे बघत अर्जुन म्हणतो की मी माझा गमावलेला विश्वास पुन्हा कमवून दाखील मधुभाऊ, आणि मी तुम्हाला दाखवून देईल की तुमच्या मुलीसाठी लाईफ पार्टनर योग्य फक्त मीच आहे म्हणून. ते ऐकून सायलीला खूप आनंद झालेला असतो. हात करत अर्जुन म्हणतो की आज मी तुम्हाला या हाताने पुढे करत एक वचन देतो की हा जो दरवाजा तुम्ही आता बंद करू राहिलात, एक ना एक दिवस तो दरवाजा तुम्हीच तुमच्या हाताने उघडताल आणि विश्वासाने तुमच्या मुलीचा हात माझ्या हातात देताल. ते ऐकून सायली खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने अर्जुनच्या हाताकडे आणि अर्जुनकडे बघू लागते आणि प्रेमाने अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो की तोपर्यंत मधुभाऊ तुम्ही माझ्या मिसेस सायलींची काळजी घ्या. ते ऐकून आता तर सायली खूप खुश झालेली असते. आणि आता त्या क्षणी मधुभाऊने रागाने दरवाजा बंद करताच अर्जुन हा खिडकीजवळ येतो तर प्रेमाने सायली आता अर्जुनकडे बघू लागते तर अर्जुन सायलीकडे आणि दोघांच्याही डोळ्यात एकमेकांच्या प्रेमाने पाणी आलेले असतं आणि दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात. आणि त्या क्षणी आता अर्जुनने दरवाजावरती हात ठेवलेला असतो तर इकडून सायलीने आणि दोघेही एकमेकांच्या आठवणीत हरून गेलेले असतात आणि त्यानंतर भानावर येत अर्जुन तेथून निघून जातो. इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी हे अर्जुन येण्याचीच वाट बघत असतात तर तेवढ्यात प्रिया तिथे येते तर कल्पना म्हणते की अगं प्रिया, तू आली पण अर्जुन आणि चैतन्य नाही आले का? तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की अगं जाताने त्याने प्रियाला नेलं नव्हतं तर येताने ती कशी येईल त्याच्यासोबत आणि तो तरी आणील काय? तेव्हा आता कल्पना मान हलवते आणि पूर्णाजी म्हणते की या अर्जुनला सुद्धा काय करावे ना. तर पूर्णाजीचा हात धरत प्रिया म्हणते की अगं पूर्णाजी जाऊ दे ना गं, अर्जुन सध्या थोडासा डिस्टर्ब आहे पण नंतर सगळं काही ठीक होईल. प्रिया म्हणते की तोपर्यंत मी थांबायला तयार आहे आणि त्या दिवशी दिवसाची वाट बघायला सुद्धा तयार आहे पूर्णाजी. कल्पना म्हणते की तन्वी, तो दिवस लवकर येवो आणि तू यामध्ये यशस्वी हो, असे आता कल्पना प्र प्रियाला सांगते. तर आता प्रिया म्हणते की त्यासाठी मला तुमची मदत हवी. तर पूर्णाजी कल्पनाकडे बघते. तेव्हा आता प्रिया म्हणते की अर्जुन माझा लहानपणापासूनचा मित्र आहे आणि आमची मैत्रीसुद्धा तशीच आहे, पण आता मला जर अर्जुनला नॉर्मल आणि आपलंसं करायचं असेल ना तर त्यासाठी अर्जुनला कुठला रंग आवडतो, अर्जुनला काय काय आवडतं हे सगळं तुम्ही मला सांगायला हवं. तेव्हा आता कल्पना अर्जुनला काय काय आवडते, काय काय खायला खायला आवडते हे सगळं आता प्रियाला सांगते. कल्पना म्हणते की अर्जुनला रव्याची खीरसुद्धा खूप आवडते बरं का प्रिया. पूर्णाजी म्हणते की आणि अर्जुनला भेंडीसुद्धा खूप आवडते बरं का. तर प्रिया खुश होऊन म्हणते आजच करूयात भेंडीची भाजी आणि खोबरं घातलेली रव्याची खीर. इकडे आता रागाने मधुभाऊ येऊन कॉटवर बसतात तर प्रेमाने सायली आता मधुभाऊंना जेवणासाठी ताट घेऊन येते. तेव्हा त्या ताटामध्ये आता रव्याची खीर बघताच रागाने मधुभाऊ म्हणतात की आज गोडधोड करायची काही गरज होती का? तो अर्जुन सुभेदार इथे आला आणि वाटेल ते बोलून गेला, त्यासाठी हे गोड बनवलंस का तू? सायली म्हणते की नाही मधुभाऊ, खीर तर मी दुपारीच बनवली होती. कुसुम म्हणते की हो, आणि सायलीने ही खीर थोडीच आत्ता बनवली का आणि तिला थोडंच माहीत आहे होतं का की अर्जुन येणार आहे म्हणून. मधुभाऊ म्हणतात की हे सांगायला काय ज्योतिषी हवाय का?
मधुभाऊ म्हणतात की तो अर्जुन सुभेदार मला कुठलाही पदार्थ कधीच गोड लागू देणार नाही असं वाटतंय आणि तो स्वतःला तुझा सगळ्यात उत्तम जोडीदार समजतो ना, पण मला सुद्धा मधुभाऊ म्हणतात आणि मी सुद्धा त्याला अजिबात भीड घालणार नाही. ते ऐकून आता सायली आतमध्ये निघून जाते. इकडे आता पटकन प्रिया ही किचनमध्ये येते आणि विमलला म्हणते, विमल मी भेंड्या चिरते तोपर्यंत तू रव्याच्या खिरीला सुरुवात कर. कल्पना आणि पूर्णाजी त्या प्रियाकडे बघत असतात. पूर्णाजी म्हणते की प्रिया तुला जेवढं जमेल तेवढंच कर बरं का. प्रिया म्हणते की पूर्णाजी आज असं का बोलतेस तू, मी आता सगळंच करणार आहे. तेव्हा आता पूर्णाजी खूप खुश होते. प्रिया म्हणते, पूर्णाजी मला तुमच्यासारखा स्वयंपाक नाही करता येणार, पण खरंच मला अर्जुनसाठी स्वयंपाक करायचा आहे. कल्पना पूर्णाजी ते ऐकून खुश होतात. कल्पना म्हणते, तन्वी अगं तुला घरचे कामं जमत नाही हे तू मान्य करतेस याचंच मला कौतुक आहे आणि तू हळूहळू शिकायची इच्छा करते ना त्याचंच मला समाधान आहे. इकडे आता ते ऐकून तन्वी विचार करते की मला अर्जुनला आता मिळवण्यासाठी, अर्जुनसोबत लग्न करण्यासाठी या म्हातारीला आणि हे सगळं समोर दाखवावंच लागेल. इकडे आता प्रिया ही ते सगळं करत असलेली बघून पूर्णाजी म्हणते की अगं कल्पना, तन्वीचं अर्जुनवरती प्रेम होतं ते आपल्याला कधी दिसलंच नाही आणि आपणही बघितलं नाही. तर आता कल्पना म्हणते की बरं झालं आपण वेळीच डोळे उघडले. तर आता पूर्णाजी म्हणते की आपलं घर आता चुकीच्या व्यक्तीच्या हातात नाहीये याचाच मला आनंद होतो, असे पूर्णाजी आता आता प्रियाकडे बघत बोलते. इकडे आता जोशी वकील हा पुन्हा महिपत आणि साक्षीच्या घरी आलेला असतो आणि मोठ्या आयटीत पायावरती पाय ठेवून आता महिपत समोर बसलेला असतो. तेव्हा आता जोशी म्हणतो की कसं त्या अर्जुनचं नाक कापलं आणि तुमच्यासमोर त्या अर्जुनची मला मान खाली घालायचीच होती आणि ते मी केलं, बरोबर कसं केलं. तर आता लगेचच महिपत आणि साक्षी जोशीकडे बघू लागतात. तर महिपत म्हणतो, जोशा अगोदर तुझा पाय खाली घे आणि अजून जे स्वप्न तू बघतोय ना ते रात्रीसुद्धा बघण्यासाठी ठेव आणि रात्री स्वप्न बघ बघत असताना ते पूर्ण होतील ना हे याची तू आशा धरू नकोस. हात करत आता महिपत म्हणतो की तो अर्जुन सुभेदार ना बाहुलीसारखा आहे, एक बुक्की मारली की असा खाली पडतो आणि पुन्हा उठून उभा राहतो, दुसरी बुक्की मारली की खाली पडतो, पुन्हा उठून उभा राहतो. त्याला किती जरी आडवं केलं ना तरी तो असा उभा राहतो, कळलं का रे तुला जोश्या? तेव्हा आता साक्षी म्हणते की अण्णा एकदम बरोबर बोलताय. तेव्हा आता साक्षी म्हणते की कोर्टात तुम्ही मला क्रॉस एक्झामाइन करायचं नाही हे सांगितलं ना, त्याच वेळेस त्याच्या लक्षात आलं असणार की इथेच काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता मधुभाऊ महिपत म्हणतो की जोश्या, कोर्टाच्या बाहेर तो अर्जुन सुभेदार आपल्याला जो काही बोलला ना त्या तोंडाच्या वाफा समजून विसरून जाऊ नकोस.
तेव्हा आता महिपत म्हणतो की अर्जुन जो बोलतो ना तो करतो बरं का जोशिया. तर आता लगेचच इकडे साक्षी म्हणते की पण आता माझा या केसशी काही एक संबंध नाही हे तर सिद्ध झालंय. तेव्हा आता साक्षी म्हणते की तो अर्जुन सुभेदार आता माझं काहीच वाकडं करू शकत नाही. महिपत म्हणतो की माझी पोरगी ना अगदी भाबडी आहे. तेव्हा आता महिपत म्हणतो की पण ती भाबडी आहे ना, तिला काहीच कळत नाही, पण जोशी ती जे बोलली ना तिच्या मनासारखंच व्हायला पाहिजे, नाही तर मी तुझं नरडं असं दाबीन ना की तू कधी वर ढगात जाशील ते सुद्धा कळायचं नाही. तेव्हा आता साक्षी म्हणते की अण्णा अहो त्यांनीच आपल्याला वाचवलं आणि त्यांनाच काय घाबरावता. आणि लगेचच आता साक्षी जोशीला म्हणते की जाऊ द्या, अण्णाचं मनावर घेऊ नका, त्यांचा तो स्वभावच आहे. ते ऐकताच आता महिपत मोठमोठ्याने हसू लागतो. इकडे आता प्रियाने स्वयंपाक करून सगळ्यांना आता जेवायला बसवलेलं असतं. कल्पना म्हणते की विमल सगळं काही मांडून ठेवलंय ना. प्रिया म्हणते की मामी तू काही काळजी करू नको बरं का, आणि तू सुद्धा जेवायला बस, नाही तर तू जेवल्याशिवाय मला सुद्धा जेवण जाणार नाही. प्रियाचं ते प्रेम बघून आता कल्पना वेडी झालेली असते. आणि आता अस्मिता म्हणते की मम्मा प्रिया एवढी म्हणते तर बस की जेवायला. कल्पना आता जेवायला बसते. तेवढ्या चैतन्य आणि अर्जुन तिथे येतो आणि आता प्रिया त्यांच्याकडे बघत विमलला म्हणते की विमल अगं भेंड्याची भाजी झाली का, मला अर्जुनचं ताट करायचंय, आण लवकर. तर अर्जुन हा प्रियाकडे बघतो. इकडे आता प्रेमाने सायलीने आता एका वाटीमध्ये खीर घेतलेली असते आणि चमच्याने ती खीर तोंडासमोर धरत सायली खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने एक चमचा खीर सायली ही तोंडात घालते आणि डोळे बंद करते. तेवढ्यात पाठीमागून कुसुम तिथे येते आणि सायलीला बघते. सायलीकडे बघत कुसुम म्हणते की काय ग अशी उभ्याने फक्त खीर का खाते, जेवायलाच बस ना. तर आता सायली भानावर येते. तर आता सायलीकडे बघत कुसुम म्हणते की थांब बाई मीच तुला वाढते. तर सायली म्हणते की कुसुमताई अगं मला फक्त खीर खायची, कारण हा या खिरीमध्ये जो गोडवा आहे ना तो गोडवा आता आयुष्यात यायला हवा नाही का. ते बोलताच आता सायली पुन्हा प्रेमाने एक चमचा खीर खाते आणि अर्जुनचे बोलणे आता सायलीला आठवते. अर्जुनने म्हटलेले असते की मीच तुमच्या मुलीसाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे हे मी तुम्हाला मधुभाऊ दाखवूनच देईल. अर्जुनने सांगितलेले असते की मी तुम्हाला मधुभाऊ वचन देतो, एक ना एक दिवस नक्की येईल की त्याच वेळेस तुम्ही दार उघडाल आणि तुमच्या मुलीचा हात प्रेमाने माझ्या हातात द्याल. इकडे आता अर्जुन हा घरी आलेला असतो. बेडरूममध्ये येऊन आता अर्जुन चैतन्यला म्हणतो की हे बघ चैतन्य, मला आता सगळा फोकस मधुभाऊंवर करायचा आहे. अरे तूच म्हटला ना सायलीपर्यंत पोहोचण्यासाठी मधुभाऊ माझ्यासमोर तलवार घेऊन उभे आहेत आणि मधुभाऊंच्या हातातली तीच तलवार बाजूला करून मला त्यांच्या हातामध्ये झेंडा द्यायचा आहे आणि तोही सायलीच्या आणि माझ्या प्रेमाचा. आणि लगेचच आता मधुभाऊ हे आजारी पडलेले असतात. मधुभाऊंनी टेन्शन घेतलेलं असतं आणि मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये जायला तयार नसतात. तेवढ्यात आता अर्जुन एक युक्ती करतो. अर्जुनला हे समजलेलं असतं आणि free मेडिकल कॅम्प असे म्हणत आता हॉस्पिटलची गाडी तिथे घेऊन येत हट्टी पेशंटला दवाखान्यात नेण्यासाठी आता अर्जुनने सगळी व्यवस्था केलेली असते. आणि आता मधुभाऊला धरून सगळेजण आता कॉटवर झोपवतात आणि दवाखान्यात घेऊन जातात. तर आता सायली ही खूप खुश झालेली असते. तेव्हा प्रेमाने अर्जुन सायलीकडे बघतो आणि म्हणतो की मिसेस सायली, तुमच्या चेहऱ्यावरती हे हास्य बघण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आणि आता सायली खूप खुश झालेली असते आणि अर्जुनसुद्धा. तेव्हा आता मधुभाऊच्या मनातील गैरसमज दूर करून अर्जुन कसा सायलीला घरी घेऊन येतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.